नमस्कार मित्रांनो, मी Mayur Phadtare from Vaduj. Ethical success education सिस्टममध्ये आपल्या सगळ्यांचे मी सहर्ष स्वागत करतो. आज मी वडूजमध्ये आलेलो आहे. तर एक मॅडम आहे, तर त्या मॅडमला काय प्रॉब्लेम होता आणि त्याच्यासाठी आपल्या सप्लिमेंटचा रिझल्ट काय आला ते मॅडमच्या तोंडून आपण ऐकू. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मॅडम, नाव काय आपलं?
रेणुका कुकले.
ओके मॅडम, राहणारे कुठले तुम्ही?
वडूजच्या जवळ एक पाच सहा किलोमीटर गाव आहे, तिथं नडवळ म्हणून, तिथं राहते.
ओके, तर मॅडम तुम्हाला काय समस्या होत्या?
मला प्रेग्नेन्सीचा प्रॉब्लेम होता.
ओके, किती वर्षापासून होता मॅडम?
सात वर्ष.
ओके, तर बघा मित्रांनो, मॅडमला प्रेग्नेन्सीचा प्रॉब्लेम होता, सात वर्षापासून होता. तर मॅडम सात वर्षामध्ये तुम्ही हॉस्पिटल भरपूर केले असतील.
हां, बरेच केले.
ओके, तर मॅडम तिथे तरी अंदाजे किती खर्च आला?
दोन ते तीन लाख.
ओके, मग पैसे जाऊन तुम्हाला रिझल्ट आला तिथे?
नाही, रिझल्ट नाही आला.
ओके, तर हे सप्लिमेंट मॅडम तुम्हाला कोणाकडून भेटले?
अश्विनी पंडित मॅडम.
ओके, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम सर मॅडमला काय सप्लिमेंट तुम्ही दिले होते?
अ, मॅडमसाठी आकाय सोना, नारीप्रिया, शतावरी ही ट्रीटमेंट मॅडमसाठी होती आणि त्यांच्या सरांसाठी आकाय सोना, ॲलोत्रिफळा, स्टेमेक्स टॅबलेट आणि स्टेमेक्स पावडर हे सरांसाठी.
ओके, म्हणजे ट्रीटमेंट करताना आपण दोघांसाठी केली होती. ओके, तर बघा मॅडम, हे ट्रीटमेंट वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटला?
मला हे हे सप्लिमेंट वापरल्यानंतर दुसऱ्या मंथमध्येच रिझल्ट आला प्रेग्नेन्सीसाठी, पॉझिटिव्ह टेस्ट आली.
ओके, म्हणजे तुमची टेस्ट पॉझिटिव्ह आली.
हां.
ओके, तर मॅडम तुम्ही हॅप्पी आहात आता हे प्रोडक्ट वापरून? ओके, तर बघा मित्रांनो, मॅडमला आरोग्याची जी समस्या होती, मॅडमने दोन मंथ सप्लिमेंट वापरले आणि मॅडमला आज प्रेग्नन्सी राहिली. आज कितवा मंथ मॅडम चालू आहे तुम्हाला?
आज सातवा चालू.
ओके, तर मॅडम तुम्ही या बाकी सगळ्या लोकांना काय सांगू इच्छित आहे सप्लिमेंट बाबत?
बाकी सगळ्यांना मी हेच सांगेन की त्यांनी दवाखान्यात पैसे न घालवता फक्त हे सप्लिमेंट वापरावे. हे सप्लिमेंटचे रिझल्ट खूप छान आहेत आणि मला तसंच वाटतं की त्यांनी जसं मला रिझल्ट आला तसा त्यांना पण ह्या सप्लिमेंटनं रिझल्ट शंभर टक्के येऊ शकतो. तर त्यांना मी सजेस्ट करेन की हेच त्यांनी प्रोडक्ट वापरावे.
ओके, तर बघा मित्रांनो, मॅडम आणि मॅडमची फॅमिली खूप हॅपी आहे. तर मॅडम सगळ्या जगाला सजेस्ट करतायत की आज हे सप्लिमेंट वापरलं, माझे प्रॉब्लेम क्लिअर झाले. तर मी पण मित्रांनो तुम्हाला एक आव्हान करेल की आज सनएज केअर इंडिया एक खूप मोठ्या पातळीवरती निघाले की ज्याच्यामधले जे आयुर्वेदिकचे जे सप्लिमेंट आहेत ते लोकांच्या पेशींसोबत काम करून लोकांना मुळापासून रिझल्ट देतात. जसे आज मॅडम हॅपी आहेत तसं तुम्हाला सगळ्यांना पण हॅपी होण्यासाठी आज आम्ही आणि आमच्या सगळ्या ग्रुपकडून तुम्हाला सगळ्यांना wish you health, wealth and happiness.
Health, wealth and happiness.
धन्यवाद.
Thank you.